नमस्कार, आज शिवजयंती, प्रत्येक मराठी माणसाच्या आयुष्यातला सुवर्ण दिवस. महाराष्ट्राच्या या मातीत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि ही भूमी पवित्र झाली. शिवराय आपल्या प्रत्येकाचं आराध्य दैवत. प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आतोनात आदर आहे. त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दिलेला विश्वास आजसुद्धा आपल्याला लढण्याची आणि जिंकण्याची शक्ती प्राप्त करून देतो. आणि याचमुळं छत्रपती शिवाजी महाराज या व्यक्तिमत्वावरती अनेक चित्रपट आले, अनेक मालिका आल्या, अजूनही येत असतात. अनेक कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिका केल्या. पण प्रत्येक वेळी आपल्याला उत्सुकता असते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेत असलेला कलाकार नेमका दिसेल कसा, कारण आपल्यापैकी कुणीही छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्षात पाहिलं नाहीये आणि छत्रपती शिवाजी महाराज कसे दिसत असतील याची उत्सुकता आपल्यापैकी प्रत्येकाला असते. म्हणूनच आज आम्ही आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांची जी ऑथेंटिक अर्थात खरी सत्य मानता येतील अशी काही चित्र आपल्याला दाखवणार आहोत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची खरी चित्र पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज यांची अनेक चित्र प्रसिद्ध आहेत. अनेक संग्रहालयांमध्ये, पुस्तकांमध्ये आपल्याला ती पाहायला मिळतात. त्यापैकी पहिलं चित्र आहे व्हॅलेंटिन या डच व्यक्तीनं काढलेलं चित्र. आता हे चित्र छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्षात पाहिलेल्या व्यक्तीने काढलेलं चित्र आहे असं समजलं जातं. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी केली तेव्हा व्हॅलेंटिन हा तिथं गव्हर्नर होता असं सांगितलं जातं. त्यानं त्याच्या न्यू ईस्ट इंडिया या डच ग्रंथात अनेक सरदारांची चित्र छापलेत. त्यातच त्यानं then Heer Sevaji असा नामोल्लेख असलेलं हे चित्र छापलं होतं. आता then Heer या शब्दाचा अर्थ काय, तर the Lord किंवा the gentleman, म्हणजेच the Lord Shivaji असा या वाक्याचा अर्थ होतो. आता हे चित्र ऊर्ध्वांग आहे. महाराजांच्या डोक्यावरती नेहमीची पण एका तुरीची पगडी आहे. नेहमीप्रमाणे झुलपे आणि दाढी मिशा आहेत. उजव्या कानामध्ये बाळी आहे, गळ्यात दुहेरी मोत्यांची माळ आहे, अंगावरती पांढऱ्या चिटाचा पाने फुले काढलेला अंगरखा आहे. आता निरखून पाहिलं तर लक्षात येतं की छत्रपती शिवाजी महाराजांचे हात इथं कशाच्या तरी आधारावरती असल्याचं दिसून येतं. बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की सुरत लुटेवेळी या व्हॅलेंटिनने छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्षात पाहिलं आणि त्यावरून हे चित्र काढलं असावं. पण हे चित्र नेमकं त्याचवेळी काढलं की नंतर कधी, याबाबतचा तसा थेट पुरावा अजून कुठं उपलब्ध नाहीये. यानंतर हे चित्र ऑर्मच्या हिस्टॉरिकल फ्रॅगमेंट्स या पुस्तकात 1782 साली प्रसिद्ध झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चित्राशी मिळता जुळता सांगितला जातो. यानंतरचं दुसरं चित्र आहे ते ब्रिटिश म्युझियममध्ये उपलब्ध आहे. या चित्रात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज ऊर्ध्वांग दाखवलेत. या चित्रात त्यांच्या डोक्यावरती दोन तुऱ्यांची पिवळ्या रंगाची पगडी आहे. त्या पगडीच्या खाली नेहमीप्रमाणे झुलपे आणि दाढी मिशा आहेत. कानात एका मोत्याची बाळी आहे. अंगामध्ये सोनेरी आणि समांतर रेषा असणाऱ्या पांढऱ्या रंगावर हिरव्या व जांभळ्या पानाफुलांची नक्षी काढलेला अंगरखा आहे. कमरेला त्याच रंगाचा शेला आहे, तर त्या शेल्यामध्ये डाव्या बाजूला कट्यार खोचली असून डाव्या हातात मेण घातलेल्या व उभ्या धरलेल्या तलवारीची मूठ आहे, तर उजव्या हातामध्ये पट्ट्याचा खोबळा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यात तीक्ष्ण नजर भरली असून एकंदरच चेहरा दुसऱ्यावरती छाप पाडणार आहे. आता हे चित्र ज्या बस्त्यात आहे त्याच बस्त्यात औरंगजेबाचं चित्र सुद्धा उपलब्ध आहे. शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चित्रावरती माजी मराठा राजा शिवाजी असा नामोल्लेख केलाय. हे डच भाषेत लिहिलंय, त्यामुळे यावरून छत्रपती शिवाजी महाराजांचं हे चित्र नेमकं कधी काढलं हे समजत नाही. परंतु बघायला गेलं तर हा बस्ता औरंगजेबाच्या कारकिर्दीत म्हणजे 1707 पूर्वी तयार झाला पाहिजे. शिवाय हे चित्र व्हॅलेंटिनच्या चित्राशी मिळतं जुळतं आहे, त्यामुळंच हे चित्र शिवाजी महाराजांच्या हयातीतच काढलं गेलं असावं असं समजलं जातं. शिवाय त्यावर लिहिलेला डच भाषेतील मजकूर हे चित्र महाराजांच्या मृत्यूनंतर डच माणसाच्या हाती लागलं असावं आणि त्यामुळं त्यानं भूतपूर्व मराठा राजा असं स्वतःच्या आठवणीसाठी लिहून ठेवलं असावं असं सांगितलं जातं. आता यानंतरचं चित्र आहे मुंबईमधल्या प्रिन्स ऑफ वेल्स म्हणजेच सध्याच्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयातलं. यात शिवाजी महाराज उभे आहेत, डोक्यावरती पगडी आहे, अंगात पांढऱ्या चिटाचा अंगरखा आहे, त्यावर जांभ्या रंगांचा जरी काठी दुपट्टा बांधलाय, कमरेत सोनेरी पदराचा शेला आणि सोनेरी उभ्या रेघा असलेली खुतनीची तांबडी विजार दिसते. हे चित्र पूर्ण असून शिवरायांच्या पायात सोनेरी कलाबतूचे जोडे आहेत आणि डाव्या हातात मेण घातलेल्या पट्ट्याचा सोनेरी खोबळा असून उजव्या हातात जांभळे मेण असलेल्या व जमिनीस टेकून उभ्या असलेल्या धुपेची सोनेरी मूठ आहे. आता या चित्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा रंग थोडासा काळसर दाखवलाय, पण युरोपियन लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे वर्णन केलंय त्यामध्ये त्यांचा रंग सामान्य मराठ्यांपेक्षा उजळ होता असं सांगितलं जातं. त्यामुळंच या चित्रातल्या रंगात विरोधाभास दिसून येतो. शिवाय त्यांच्या अंगरख्याची जी किनार आहे ती अधिक गोलाकार दाखवली जाते. यावरूनच हे चित्र काढणाऱ्या कलावंतानं छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्षात पाहिलेलं नसावं असं समजलं जातं. आता हे चित्र सर्वप्रथम स्वर्गीय डॉक्टर बाळकृष्ण यांच्या शिवाजी अल्बम आणि भारत इतिहास संशोधक मंडळ पुरस्कृत शिवभारत या ग्रंथात छापलं गेलं. आता यानंतर मुंबईच्या याच संग्रहालयात अफजल खानाच्या वधानंतर काही दिवसांनी झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज विरुद्ध रुस्तमे जमा यांच्यातील एका लढाईचं एक रंगीत चित्र आहे. या चित्राच्या मध्यभागी आपल्याला दिसून येतं की गोल करून उभे असलेले रुस्तमे जमाचं सैन्य आहे आणि त्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यानं वेढा घातलेला दिसून येतो. दोन्ही सैन्यात किरकोळ हाणामारी मारामारी सुरू आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज वेढ्याची पाहणी करतानाच दिसून येत आहेत. आता यानंतरचं हे चित्र मीर मोहम्मद यांनी काढले. हे चित्र पॅरिसमधल्या म्युझी गिमे इथं उपलब्ध आहे. या चित्रात छत्रपती शिवाजी महाराज स्वारीमध्ये आहेत असं दिसून येतं. एकंदरीतच हे चित्र अतिशय मनोहारी आहे, यात काही शंका नाही.
इटालियन प्रवासी मनुची यानं 1706मध्ये व्हेनिसच्या सिनेटला 56 चित्रांचा जो बस्ता भेट म्हणून दिला त्या बस्त्यातलं हे चित्र आहे. ही सर्व चित्र औरंगजेबाचा मुलगा शाह आलम याच्या दरबारात असणारा कलावंत मीर मोहम्मद यानं मनुची याच्यासाठी 1686 पूर्वी काढलेली चित्र आहेत असं सांगितलं जातं. तेव्हा हे चित्र पूर्ण समकालीन असावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांची स्वारी चाललेली प्रत्यक्ष पाहून हे चित्र काढलेलं असावं असा दाट संभव येतो. यानंतरचं हे चित्र एका डच चित्रकारानं काढल्याचं सांगितलं जातं. मंडळी, अशी आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची इतिहासातली खरी सांगितली जाणारी चित्र. ही चित्र पाहून खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, ही चित्र तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. छत्रपती शिवाजी महाराजांविषयीची आपली मतं काय आहेत ते सुद्धा आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.